नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. रेशन दुकानात या दोन वस्तूंचे मोफत वाटप सुरू. याबद्दल सविस्तर अशी बातमी जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता महत्त्वाची बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना आता रेशन दुकानात दोन नवीन वस्तूंचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने शिधापत्रिका धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली असून या योजनेनुसार वर्षातून दोन कापडी पिशव्या मिळणार आहेत. दहा किलो वजना इतके साहित्य ठेवता येईल अशी विणलेली कापडी पिशवी मोफत मिळणार आहे. सहा महिन्याच्या अंतराने एक पिशवी ग्राहकांना लवकरच देण्यात येणार आहे. राज्यात नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर झाले आहे. हे धोरण दोन हजार अठ्ठावीस पर्यंत लागू राहणार आहे. या धोरणाअंतर्गत रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थींना मोफत साडी देण्याचा प्रस्ताव होता. याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तीनशे पंचावन्न रुपयांप्रमाणे शासन प्रति साडीसाठी रक्कम देणार आहे. आता याच धोरणाअंतर्गत लाभार्थींना कापडी पिशव्या देण्यात येणार आहेत. तर मंडळी, अद्याप साड्या उपलब्ध झालेल्या नसल्यामुळे साड्या आणि पिशव्या लवकरच उपलब्ध होणार आहेत. त्या आल्यानंतर शासन निर्णयानुसार वाटप करण्यात येणार आहे. रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थींना मोफत साडी देण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. वर्षातून दोन कापडी पिशव्या देण्याच्या सूचना देखील आल्या आहेत. ग्रामीण भागात साडीचे वाटप देखील सुरू झाले आहे आणि चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. त्याचबरोबर पुढच्या टप्प्यात कापडी पिशव्या वाटपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. शासनाच्या सूचनानुसार वर्षातून दोन पिशव्या देण्यात येणार आहेत. या पिशव्यांवर धान्य वाटप योजनेची माहिती असणार आहे. चला तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.